नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन चार पाच जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस असून काही भागामध्ये मध्यम जोरदार तर काही भागात हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये अचानक जोरदार बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा सक्रिय असून हे वारे कोकण किनारपट्टी आणि आसपासच्या भागामध्ये सक्रिय असून या भागामध्ये मान्सून पावसाचा जोर जोरदार ते अतिजोरदार असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा जोर एकदम कमी बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन चार पाच जुलै दोन हजार चोवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या बहुतांश ठिकाणी किनारपट्टीच्या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक, गोवा या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. तमिळनाडूच्या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम असून आसपासच्या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा, कर्नाटक, गोवा, आंध्र प्रदेशाचा काही परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद इकडे पावसाचा जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. रामगुंडमलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. जगदलपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका राहील. भुवनेश्वर, कांतमल, रायपूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोरबा, राऊरकेला, धनबाद, कोलकाता आसपासच्या बहुतांश ठिकाणी जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातील कोकण विभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून काही भागात एकदम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा, बेडशी या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस राहील.
लगतचा परिसर कर्नाटक राज्याचा बाची बेळगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. धामणी, राणकुंडे, खानापूर, निटूर, गोंजी, पडला, गवाली, कानाकुंबी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. गोवा राज्याचा परिसर मपासा, बिचोलियम, अंजुनियम, पणजी, बंडोरा, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. उत्तर भागात कडेगाव, आजरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पटेगाव, दिगळा आणि कणकवली, वायगणी, पोईपकासन, मापन, कुडालाई अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातही जबरदस्त अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि पश्चिम भागात खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकनसन इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसात राहील. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे परोळा, सांगरूळ, मलकापूर, कोकुर्लाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनी, कोडाली, आष्टा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा मध्यम स्वरूपात राहील. बिद्री, मुरगुड, निपाणी, गारगोटीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसारी, अड्डाला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मलदाटी, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीलाई मध्यम हलका राहील. रायबाग, हिडकल इकडे मध्यम हलका राहील. शिरगोपी, कुडाची, मंगसुळी, अथणी, जळकाटी, किरंगी, सांगली, मालगाव, तासगाव, आष्टा इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. दागलपूर, नागज, गुची तसेच कानामडी, तिकोटा इकडे हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे बेटा, खानापूर, रामपूर, पलूस, नरसिंहपूर मध्यम स्वरूपात राहील. मेढा, उडाले जोरदार स्वरूपात राहील. कराड, कडेगाव, उमराज, फसवली, औंध, वडोज, सातारा, देवरा, मोज, दिक्सल या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर पश्चिम भागामध्ये सातारा जिल्ह्याच्या कोयना, पटण, अरळ, आरवाडे, वसोटपोट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, सरवडा, हेडवी, गुहागर, मारगाव, तांबे, दागाव, दाभोल इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वसोटपोट, सागदेव, खेडलाई मुसळधार पावसाचा अंदाजा जबरदस्त राहील. मेढा, वाई, रावडी, महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेगरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धन, माड, गोरेगावलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागात ब्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकळवण इकडे मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी राहील. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाजा मध, जुन्नर, ओतूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, अलियाने इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही मध्यम स्वरूपात राहील. खेड, बाबल, शिक्रापूर, चाकण, शिंदे, पुनावले, सुसगाव, वाघोलीलाही मध्यम स्वरूपात राहील. पुणे, लोणी, कालभोर, दायरी आणि शिवापूर, सासवड, जेजुरीलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. मारगाव आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे लाटे, फलटण, नांदल, अद्राकी, बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे.
तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कोंडल, सेलसेस, करमाळा, भिगवण, केटूर, बिगोंडोड या भागातील मध्यम जोरदार स्वरूपात राहील. टेंभुर्णी, बेंबले, करकंब, शेतपल, अंगार या भागातील मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरस, बेलापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. भालवानी, मौदबुद्रुक, करडी, म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनगे, सांगोळे, घेरडी या भागात हलका पाऊस राहील. मंगळवेढा, मारवाडे इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुळ, वेलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, उमरगा, तुगाव, उच्चनम, घोटाला, नलदुर्ग, होटीलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच वैरभंग, पाणेगाव, वार्षिलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर पुढील तीन दिवसामध्ये अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाची शक्यता आहे. जळगाव, कर्जत, कुलधरण, राशीन, करमाळा, पडेगाव, दौंड इकडे मध्यम स्वरूपात राहील. बिटकेवाडी, मिरजगाव, पारेगाव, सुद्रुक, राळेगाव, सुरेगाव हलका मध्यम राहील आणि खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणे इकडे मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे इकडे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, कुडगाव, पाथर्डी, जांभळी, अमळनेर, काडा इकडे हलका मध्यम राहील. शिरळ, माका, अमरापूर, भक्तापूर, घोडेगाव, बनास, नेवासा, श्रीरामपूर, तालिकाबन, आश्वी, लोणी, संगमनेर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वावी, मंजूरलाई बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली, कसमत या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुरबाड, आंबेगाव, शिवालेबाई, शाकरे, बदलापूर, पनवेल इकडे मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरण, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर, ओमवाडी, ख्रिस्तीवाडा, वरळी कोळीवाडा, निंजाले या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासाक्रोड मध्यम स्वरूपात राहील. गोडमाल, वाडा, मान्नूर, कोडनलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पेलवी, शहापूर, क्षेनवा, खडवाली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटमाथ्याकडे खोटाले, राजूर, सम्राट, आंबेवाडी, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवारे, खोडाला तसेच जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज समशेरपूर, नांदूर शिंगोटे, तिर्रे डुबरे, सिन्नर, पांढुर्ली, नाशिक, देवळी या भागात मध्यम स्वरूपात राहील. लाडाची अरसूल शेवगा इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि दक्षिण भागात पावसाचा अंदाजा निमगाव, सिन्नर, मालसाखरे, देवगाव, मंजूर, येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारामला हलका मध्यम राहील. वणी, टटांबे, चांदवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सटाणा, देवळा, सौदाणे, मालेगाव, अंजंग, मालगाव हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे नामपूर, औटी, ताराबादलाई मध्यम स्वरूपात राहील. चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने, पाणेगाव, टिटाणे, देवी दुसाने मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सुत्राणे, अंजाले, रनाला, खरपाली, शहादा, तलोडा, अक्कलकुवा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज नंदुरबार जिल्ह्याच्या या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे सांगवी, बुडकी, वाडीबेके, असोल, मालगाव, बरोळा, शहादा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सोले, सत्रसेन, घोडी, जालोर तसेच चिमटा आणि नांद्राणी मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरोलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चोपडा, आव्हाड, आटगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, जानोरीलाई मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. बडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरलाई मध्यम स्वरूपात राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, साईगव्हाण, नांद्राणे, मालगाव, नांदगाव इकडे हलका राहील आणि साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्रीलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव इकडे हलक्या स्वरूपात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, लिंबे, जळगाव, गंगापूर, वैजापूर, धाकेपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर, भालमटाकली, काचूर, पाचोड या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर कमी राहील. मंगळूर, तानवाडी, ईश्वरनगर, वारीगावरी हलका पाऊस राहील. पानवाडी, ता जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई, उमापूर, करकंब, बालगाव हलका मध्यम राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारूर, जलम, जावसाला मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सरगाव, अहमदपूरलाई मध्यम स्वरूपात राहील आणि धाराशिवकडे कळंब, मासा, तारखेड, भूम, पातुरकडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. येडशी, पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, बडोला, तांदवाडी, पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, रेणापूर, लातूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. लातूर रोड, उणवजोग, जळकोट, अहमदपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. श्रांतपाल, उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा, औराद शहाजानी हलका मध्यम राहील. भाटांची किल्ला, निलंगणा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आणि बन्सवाडा, देगलूर, रुदोळ इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कौठा इकडे हलका मध्यम राहील. लोहा, बुजुर्ग, कंधार, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर तसेच सेलू, आष्टीला हलक्या सरींचा अंदाज आहे. पाथरीला दक्षिणेकडे मध्यम स्वरूपात राहील. नांदेड, बगला, बसमत, पूर्णा, भोकर आणि पेटोंबरी इकडे मध्यम हलका राहील. आणि आडगाव, हिमायतनगरला हलका मध्यम राहील. मोरचोंदी, किनवट आणि ढाकणी, महागाव, माहूर, कॅपला जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे जोर कमी राहील. औंध, कळमनुरीला हलका मध्यम राहील. इंदापूरलाही हलका राहील. हिंगोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, माहूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्यात वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जना, खेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बेबी, मेहकर, डोंगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवल, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवाली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा, अडोबुद्रुक, बाबरगाव तसेच जळगाव जमत मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याच्या उत्तर भागात अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जमत, मासराखेड, अंद्रुणा, पातुर्डा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, अळंदा, गोरगावला मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सोजी, अचलपूर, चांदूर बाजार, चिखलदरा, चिखलेरा, हरिसालदानी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
अमरावती जिल्ह्याकडे बडनेरा अमरावती मध्यम स्वरूपात राहील. नांदगाव मोझरीलाही हलका मध्यम राहील. चांदूर धामणगाव रेल्वे धामणगाव नांदगाव खंडेश्वर हलका पाऊस राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे लगतचा परिसर बघितला असता पलीगाव बाबुलगावलाही मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ नेर लाटखेड दारव्हा कलाम जामोडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. रुई जवई अर्नी ट्याणी साक्री चोंडी पुसद खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा घाटंजी करंजी पेंढारी पट्टणबोरी धनोरा निमगोडा अलिदाबाद या भागातील मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी पुणे हिंगणघाट देवळी कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा जामणी तुळजापूर बारबडी हलका मध्यम राहील. अरबी वडोणा लाडगड या भागात हलका पाऊस राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे बोरीकोकाटे दातीवाडा कोडाली काटोल हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धामणा डोरली कमळेश्वर उमरी सावनेर इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. हिंगणा पाचगाव कामठी वाघोली पारशिवनी बनेरा गोटी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या उत्तर भागात भंडारा वर्धी चिखली धर्मपुरी असोली कंधारी अकोला खरबसरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. लखनी साकोली संग्रहणी कोलेगाव अडाईल गोतंगाव उमरेड पावणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर गोंदिया जिल्ह्याकडे साखरीटोळा आमगाव लांजी गोंदिया तुमसर तिळा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा गोंदिया जिल्ह्याच्या या भागात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी किमटे मेदा तुलमाल अरमोरी कुरखेडा बालिटोला मध्यम स्वरूपात राहील. चिरमुरा नाटीचौक मालवेरा धनोरा मुरुमगाव इकडे मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली सिंदेवाही राजोळी मनसावली चमर्शी घोटलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. आष्टी एटापल्ली मुलचेरा गिरवाडा पराकोटलाई मध्यम स्वरूपात राहील. भामरागड पासेवाडा सुंदरा आणि आसपासचा परिसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. सोनापूर शिरपूर केडगावला हलक्या सरींचा अंदाज आहे. बदलापूर कजवाली इकडे मध्यम हलका राहील. गोगस रोड वणी कार्यालय हलका मध्यम राहील. चंद्रपूर भाटाडी मोरली कोटवाडा वरोरा चरगबकी चिमूर ब्रह्मपुरी या बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.